jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरात भगवान महावीर जयंती मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरी करण्यात आली. जैन समाजाच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील जैन मंदिर येथे सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर कापड बाजार येथून भगवान महावीरांच्या मूर्तीची चांदीच्या पालखीतून वाजत गाजत भगवान महावीरांचा जय जयकार करत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली, ज्यात महिला, पुरुष व लहान मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. या पालखीचे जैन समाज बांधवांनी ठिकठिकाणी पूजन केले. तसेच गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या गटाचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप परवे यांच्यासह शहरातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक यांनी या कार्यक्रमाला भेट देऊन भगवान महावीरांना अभिवादन केले. या मिरवणुकीचे ढोल पथक वाद्य मुख्य खास आकर्षण ठरले. यावेळी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीची कलश मंगल कार्यालय येथे सांगता करत भगवान महावीर यांच्या मूर्तीचा विधिवत अभिषेक, पूजा आरती संपन्न झाल्यानंतर माताजींनी आपल्या प्रवचनातून भगवान महावीरांचे अहिंसा, सत्य, अपग्रह व संयमाचे तत्वज्ञान उलगडून सांगितले. या जयंती सोहळ्याच्या कार्यक्रमाला सकल जैन समाजाच्या बंधू भगिनी, नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान महावीर जन्मोत्सवानिमित्त अतिशय या कोपरगाव शहरात आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यानिमित्त कोपरगाव शहरातून सकाळी प्रभात फेरी निघून भगवंताला इथे आणण्यात आलं, त्याचा अभिषेक झालेला आहे. त्याच्यानंतर युवा प्र महावीर युवा प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. ते जवळजवळ पन्नास ते साठ बाटल्या रक्तदान होईल अशी अपेक्षा आहे.
अहिल्यानगर जिल्ह्यात जलजीवन योजनेच्या कामांच्या चौकशीसाठी खासदार निलेश लंके यांनी लोकसभेत आवाज उठवला होता. त्यांच्या या मागणीची दखल घेत पाणी पुरवठा व स्वच्छता नियम संचालकांच्या अध्यक्षतेखालील थेट जिल्ह्याहून त्रिसदस्यीय समिती जिल्ह्यात दाखल झाली आहे. दोन दिवसांपासून समितीने योजनांची प्रत्यक्ष पाहणी केली, तर काल कागदपत्रांचीही तपासणी केल्याचे समजले. दरम्यान खासदार लंके यांनी लोकसभेत उपस्थित केलेल्या तक्रारीत नेमके किती तथ्य आढळले हे हा अहवाल समोर आल्यानंतरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे या अहवालाकडे जिल्ह्याचे लक्ष असणार आहे.
राज्य सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे, अन्यथा राज्यातील विविध शेतकरी नेते व शेतकरी याबाबतचा सरकारला जाब विचारणार आहेत. याचाच एक भाग म्हणून सोमवारी दिनांक चौदा एप्रिल पासून शेतकरी आपला कांदा, दूध आणि इतर भाजीपाल्यासह कोणताही अन्नपदार्थ मुंबई, पुण्यासह नाशिक सारख्या शहरांकडे जाऊ देणार नाहीत, असा इशारा शेतकरी संघटनेसह शेतकऱ्यांनी दिलाय. शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिल अवताडे, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष युवराज जगताप, साहेबराव चोरमल, डॉक्टर दादासाहेब अधिक, डॉक्टर साहेबराव नवले, सुधाराम अवताडे, संतोष पटारे, सुजित बोडखे यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना तसे निवेदन दिले. उत्पादन शुल्क वाढल्याने केंद्र सरकारने घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात पन्नास रुपयांची वाढ केली. त्यामुळे ग्रामीण भागातील महिला नाराज झाल्या असून वाढत्या महागाईमुळे गृहिणी पुन्हा स्वयंपाकासाठी चुलीकडे वळतील असे दिसते आहे. सर्व जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढत असल्याने सरकार लाडक्या बहीण योजनेच्या पैशाची या महागाईच्या आडून वसुली करीत तर नाही ना, असा सवाल भगिनी उपस्थित करत आहेत. तालुक्यात सर्वसाधारण सर्व कंपन्यांचे सत्तर हजार गॅस ग्राहक आहेत. दैनंदिन आठशे टाक्यांची विक्री तालुक्यात होत आहे. त्यामुळे तालुक्याला दैनंदिन चाळीस हजारांचा आर्थिक भार गॅस महागल्याने पडणार आहे. रासायनिक शेतीच्या वादातून नगर तालुक्यातील अकोळनेर येथे दोन कुटुंबात नऊ एप्रिल रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास तुफान हाणामारी झाली. यावेळी लोखंडी सळई तलवारीने वार करण्यात आले. या मारहाणीत तीन जण जखमी झाले असून दोन्ही गटांनी दिलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीवरून अकरा जणांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. jilhyachi khabarbatमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्जत नगर पंचायतीमधील राजकीय उलथापालथीनंतर आता हा संघर्ष आमदार रोहित पवार आणि सभापती राम शिंदे यांच्यात सुरू झाला असल्याचं दिसत आहे. विधान परिषदेचे सभापती यांनी तर विधिमंडळातील दालनात नगरसेवकांसोबत पत्रकार परिषद घेऊन एका क्षणात विधिमंडळाच्या प्रथा, परंपरा आणि संकेतांना धुळीस मिळवले. राम शिंदे हे सभापती पदाचं अवमूल्यन करत आहेत अशी टीका आमदार रोहित पवार यांनी केली. चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याकडेला असलेल्या परमिट रूम बिअर बारमध्ये कंटेनर घुसला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही, मात्र चालक, क्लीनर हे अडकले. नागरिकांनी त्यांना सुरक्षित बाहेर काढले. राहुरी फॅक्टरी येथील प्रयागराज हॉटेलमध्ये गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली. नगर मनमाड महामार्गावरील परप्रांतीय कंटेनर जात होता. चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने कंटेनर प्रयागराज हॉटेलमध्ये घुसला, पण सुदैवाने त्यावेळी हॉटेलमध्ये कोणीही ग्राहक नव्हते. मात्र हॉटेलचे नुकसान झाले. चालक व क्लीनर हे दोघेही कंटेनरमध्ये अडकले. लगतच्या नागरिकांनी तात्काळ धाव घेत दोघांना वाचविण्यासाठी प्रयत्न केले. अधिक प्रयत्नानंतर नागरिकांनी दोघांना बाहेर काढत लगतच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.
जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला दररोज पंचावन्न लिटर शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्यासाठी पाईपलाईनचे जाळे विणण्यात आले आहे. या योजनेनुसार पाईपलाईन खणताना किमान एक मीटर खोलीची अपेक्षा आहे. मात्र केंद्र सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाच्या पथकाने तीन दिवस जिल्ह्यात मुक्काम करून केलेल्या तपासणीत अनेक ठिकाणी पाईप केवळ एक फूट खोलीवर आढळले. या त्रुटींमुळे जलजीवन मिशन योजनेतील गैरव्यवहार आणि निकृष्ट कामाची पोलखोल झाली आहे. खासदार निलेश लंके यांनी यापूर्वी संसदेत जलजीवन मिशनच्या कामाबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले होते. या योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत त्यांनी अनेक तक्रारी असल्याचे सभागृहात निदर्शनास आणून दिले. अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सध्या उन्हाचा कहर सुरू आहे. जिल्ह्यात काल चाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. गेल्या आठवड्याभरापासून राज्यात उन्हाचा तडका पाहायला मिळतो आहे. लोकच नाही तर पशुपक्षीही गरमीने हैराण झाले आहेत. अशातच एका पासष्ट वर्षीय व्यक्तीचा उष्माघाताने बळी गेल्याची चर्चा सुरू आहे. शहरातील वॉर्ड नंबर सात येथील राजकुमार धरमचंद चुडीवाल यांचे हृदयविकाराने निधन झाले. भगवान महावीर जयंती जन्म कल्याणक शोभा यात्रेत राजकुमार चुडीवाल हे सकाळी सहभागी झाले होते. या शोभायात्रेत उन्हाचा चटका लागल्याने ते पाणी प्याले असता त्यांना हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला. तातडीने संजीवनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले, परंतु उपचारापूर्वीच त्यांची प्राणज्योत माळवली होती. शिर्डी येथून विसापूर येथील भिक्षेकरी स्वीकार केंद्रात दाखल करण्यात आलेल्या एकोणपन्नास भिक्षेकरांपैकी केवळ एकाच व्यक्तीला त्याच्या नातेवाईकाने न्यायालयीन आदेशानुसार घरी नेलं आहे, तर इतर भिक्षेकरांच्या कुटुंबियांनी केंद्राशी कोणताही संपर्क साधलेला नाही असे केंद्र शासनाने नमूद केले. चार एप्रिल रोजी शिर्डीतील एकोणपन्नास भिक्षेकरांना प्रशासनाने ताब्यात घेऊन विसापूर येथील भिक्षेकरी स्वीकार केंद्रात हलवले होते. यापैकी चार जणांचा मृत्यू झाल्याने या कारवाईवर आणि केंद्राच्या व्यवस्थापनावर प्रश्न उपस्थित झाले आहेत. भिक्षेकरी स्वीकार केंद्राचा उद्देश भिक्षेकऱ्यांचे पुनर्वसन करणे आणि त्यांना भिक्षा मागण्यापासून परावृत्त करणे हा आहे. सहसा अशा केंद्रात दाखल झालेल्या भिक्षेकऱ्यांना त्यांचे नातेवाईक न्यायालयाचा आदेश घेऊन घरी नेतात. मात्र या एकोणपन्नास जणांपैकी फक्त एकाच भिक्षेकऱ्याच्या नातेवाईकाने संपर्क साधला आणि त्याला घरी नेले, बाकी कोणीही पुढे आले नाही असे केंद्र शासनाचे म्हणणे आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.